नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझे यूट्यूब चॅनल it's Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि सकाळी सव्वा आठ वाजलेले आहेत. मी आंघोळ करून आत्ताच तयार झालेली आहे. आज आहे तिसरा सोमवार श्रावणातील. तर मिलन पण आली आहे इथे, ती चालली आहे दवाखान्यात ॲडमिट होण्यासाठी, कारण तिचं ऑपरेशन आहे. आणि मी जाणार आहे आता बाहेर. तर कुठे चालली आहे, कशासाठी चालली आहे, आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्यासोबत आज आहे विशाल आणि आम्ही जात आहोत खाली आता. खूप दिवस गाडी माझ्याकडे नव्हती, गुरूंकडे होती थोडे दिवस आणि मिलनकडे होती, आणि तिच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला होता. पहिला पेट्रोल पंपवरती आले, म्हटलं टाके फुल करून ठेवावी, गाडी लागेल आज दिवसभर. वाडीच्या चौकात आले, फुलं हार वगैरे सगळं पूजेचं सामान घ्यायला. सगळं सामान विशालने एकट्याने उचललं, बिचारा खूप कष्ट करतो. कोणाला कोणाकडे जॉब असेल विशालसाठी तर नक्कीच सांगा. हम्म. मी आता झालेली आहे रेडी आणि बाहेर गुरुजींची सगळी तयारी झालेली आहे.
छान दिसते. पिवळी झाली, परत हे झाली केशरी.
मी पण नाही बोलू. हा फोन कोणाचा आहे?
हा क्या?
त्या बाप्पांचा फोन येतो त्याला.
ठेवून द्यायचं सायलेंटवर. हरि ओम. स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गंधापंधो मंगलेंजा सुक्षदा पांदो आयुष्यमस्तु. कपाळी हळदी मुलवून घ्या. देहि सौभाग्य आरोग्यम देहि देवी परमं सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुशांतिरस्तु सर्वारिष्ट शांतिरस्तु. डावा हात पुढं करायचा, उजव्या हाताने दोन्ही डोळ्याला पाणी लावायचं, असं पाणी धरून ठेवायचं हातामध्ये. नेत्रोदगतवर्षाः आचमनम. उजवा हात पुढं करायचा, तीन वेळेला पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः. ओम भूः प्राणायामे विनियोगः. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्राणायाम करायचा. ओम भूः उजव्या हाताने करायचा. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम. मनसः गायत्री मंत्रं पठेत. मनातली मनात गायत्री मंत्र म्हणायचा. आपो ज्योतिर्समृतं ब्रह्म भूर्भुवस्वरों तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवसदश्विना शृणुतं धिष्ण्याजुभं तमीशानं जगतस्तस्वगतपतिन्धियञ्जिन्वमवसे होमहे वयम्. इथे घ्या याच्यामध्ये. महागणाधिपते नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि. ग्रामत्साशरार्शने अभि. ओम भूर्भुवस्वारिद्धि सिद्धि सिद्ध महागणाधिपतये नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि.
उजव्या बरोबर हात लावायचा अभिषेक पात्राला, उजवा हात लावून ठेवायचा. मनामध्ये गंगणपतये नमः गंगणपतये नमः जप करत राहायचा. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा. हरि ओम श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः घालतो. ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालस आश्विनः. पुंडलिकावरदेव हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. ओम नमो जी गणराया, तुझ्या चरणी ठेवून या माथा, आता वदविषयी श्री सत्यनारायणाची कथा. एकदा नेमिष नावाच्या अरण्यामध्ये राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला की हे मुनी श्रेष्ठा, मनातील सर्व इच्छा कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने पूर्ण होतात, कृपा करून सांगा. ऋषींनी सांगितलं मुनींना की हाच प्रश्न नारदाने भगवंताला विचारला. त्यावेळी भगवंताने नारदाला जे काही सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्ताने मन देऊन लक्ष देऊन ऐका. पूर्वी आपण केलेल्या पापकर्मानुसार अनेक योनीमध्ये जन्म घेऊन सर्व लोक विविध प्रकारचं दुःख भोगत होते. दुःख आणि दारिद्र्य नाहीसा करण्याचा एखादा सोपा उपाय विचारण्यासाठी नारद मुनी वैकुंठामध्ये गेले. तर त्या वैकुंठामध्ये चार हातामध्ये शंख चक्र दाखवण धारण करणार भगवान विष्णूंना नारदांनी नमस्कार केला. भगवान विष्णू म्हणतात नारदाला की नारदा, आपण कोणत्या कामासाठी आलात, आपल्या मनात काय आहे ते मला सांगा, मी त्याचे तुम्हाला समर्पक उत्तर देईन. नारद मुनी म्हणाले भगवंताला की भगवंता, की आपण केलेल्या पापकर्मानुसार अनेक योनीमध्ये जन्म घेऊन सर्व लोक विविध प्रकारचं दुःख भोगत आहेत. दुःख आणि दारिद्र्य नाहीसा करण्याचा जर एखादा सोपा उपाय किंवा व्रत जर आपणास माहित असेल तर ते कृपा करून सांगा. भगवान विष्णू म्हणतात नारदाला की नारदा, तू जो प्रश्न विचारलायस तो फार सुंदर आहे, म्हणून आजपर्यंत या पृथ्वी तलावर कोणालाही माहित नसलेले असे महापुण्यकारक व्रत आज मी तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हा हे व्रत करणारा मनुष्य सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप अशा मोक्षपदात जातो.
नारदाने भगवंताला विचारलं की भगवंता की ही सत्यनारायणाची पूजा कधी करायची, केव्हा करायची, कोणत्या काळी करायची व कशी करायची, कृपा करून सांगा. भगवान विष्णू सांगतात नारदाला की नारदा, अरे या सत्यनारायणाच्या पूजेला तिथी, वार, वेळ, नक्षत्र असं काही सुद्धा लागत नाही. ज्या वेळेला भक्ताच्या मनात येईल त्यावेळेला सत्यनारायणाची पूजा करायची. मग पूजा कशी करायची तर भगवान विष्णू नारदाला सांगतात की एक चौरंग घ्यावा, त्याला केळीच्या खुंटाचं मखर करावं, गव्हाची किंवा तांदळाची रास मांडून गडवा ठेवून बाळकृष्णाची म्हणजे सत्यनारायणाची मूर्ती ठेवावी. ज्या ज्या ऋतूमध्ये जे जे फुलं भेटतील ते भगवंताला फुलं व्हावेत, भगवंताला तुळशी पत्र अर्पण करावा, भगवंताला धूप दाखवावा, दीप दाखवावा. नारदाला प्रश्न पडला. नारदाने भगवंताला विचारलं की भगवंता की अहो नैवेद्य कशाचा दाखवायचा? तर भगवान विष्णू सांगतात की रंभाफलम घृतम क्षीरम गोधूम चूर्णकम, उत्तम पिकलेली केळी, साखर, दूध, तूप, रवा यांचा एकत्रित केलेला प्रसाद भगवान विष्णूला अर्पण करावा. आपल्या भाऊबांधकासह सत्यनारायणाची कथा श्रवण करावी, ब्राह्मण बांधवांच्या सह भोजन करावं, देवासमोर भजन करावं, कीर्तन करावं, गायन करावं, आनंदाने सत्यनारायणाची आरती करावी व दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची उत्तर पूजा करून भगवंताकडून आशीर्वाद मागून घ्यावा. असा पहिला अध्याय भगवान विष्णूंनी नारदाला सांगितला. नारदाने देवाला साष्टांग नमस्कार घातला. पुंडलिकावर देवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सत्यनारायण महाराज की जय. अध्याय दुसरा. पूर्वी आपल्या पृथ्वीवर एक भिल्ल कोळी नावाचा कोणी मोळी विक्या लाकडं विकणारा राहत होता. त्यांनी करायचं काय, आपल्या डोक्यावर जे लाकडं विकायचे घरी आपल्या लेकरा बाळांचं पोट भरायचं. कडक उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले, त्याचे लाकडं कोणीही विकत घेत नव्हतं. मनामध्ये विचार आला की तर श्रीमंत लोकांना पैसे देऊन अन्न भेटत नाही तर आपल्यासारख्या गरीबच काय म्हणे, घरी आपले लेकरं बाळ पोट बांधून अन्न अन्न करून रडू लागलेत म्हणे, करायचे काय? मनामध्ये विचार आला की का सुंदर अशा काशी नगरामध्ये जाऊन आज आपण आपली मोळी विकूयात, तिथं आपली मोळी विकल्या जाईल. डोक्यावर मोळीचा भारा घेतला, काशीनगराच्या दिशेने निघाला. काशीनगर लागलं, काशीनगरामध्ये पाऊल ठेवला, तहान लागली, तहानेने व्याकुळ झाला. मनामध्ये विचार आला, पुढे एका शतानंद नावाच्या ब्राह्मणाचं घर आहे, आपण त्यांच्या घरी जाऊन पाणी पिऊयात. पुढे तसाच चालत राहिला. ब्राह्मणाचा वाडा त्याला काही दिसेनासा झाला. मनामध्ये विचार आला की ब्राह्मण दारिद्र्याला कंटाळून निघून गेला वाटतं. पुढे तसाच चालत राहिला. समोर एक मोठा वाडा दिसला. डोक्यावर मुळीचा भारा तो खाली ठेवला, आत त्या वाड्यामध्ये प्रवेश केला. बघतो तर काय का कोपऱ्याला ब्राह्मण बुवा सत्यनारायणाची पूजा म्हणून बसलेले होते. मोळीवेकेने ब्राह्मण बुवाला प्रश्न केला की ब्राह्मण बुवा की एवढं सगळं ऐश्वर आलं कुठून? त्यांनी सांगितलं हे सगळं ऐश्वर या सत्यनारायणाच्या पूजेपासून आलं आहे. मग तो मोळीविक्या म्हणाला की माझ्यासारख्या गरीबाने देवाची पूजा केली तर चालेल का? नारद मुनी सांगतात की भगवंताला गरीबही सारखा आणि श्रीमंतही सारखा, माणसाच्या मनामध्ये फक्त भाव आणि भक्ती निर्माण झाली पाहिजे म्हणे. त्यांनी सत्यनारायण सगळी पूजा समजावून घेतली, भगवंताचा प्रसाद ग्रहण केला.
वाड्याच्या बाहेर आला, मनामध्ये संकल्प केला की आज माझी मोळी विकून जे काय मला धनद्रव्य मिळेल त्याने मी सत्यनारायणाची पूजा करणार. भारा उचलला, डोक्यावर घेतला मोळीचा, मनामध्ये भगवंताचं नामस्मरण करू लागला. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवंताने त्याची भक्ती आणि श्रद्धा बघितली. भगवंताने त्याला तथास्तु असा आशीर्वाद दिला. त्या दिवशी त्याला त्या मोळीची किंमत तीन पट जास्त प्राप्त झाली. मग आनंदाने तो मोळी विक्या बाजारामध्ये गेला. उत्तम पिकलेली केळी, साखर, दूध, तो मग रवा घेतला, घरी गेला. यथा सांग सत्यनारायणाचं पूजन केलं. या पूजेमुळे तो मोळी विक्या धनधान्याने संपन्न झाला. सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंद रूप अशा मोक्षपदास गेला. तर या ठिकाणी सत्यनारायण कथेतील दुसरा अध्याय संपूर्ण झाला. हरये नमः, हरये नमः. पुंडलिका वरदेव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. अध्याय तिसरा. पूर्वी आपल्या पृथ्वीवर एक साधुवाणी नावाचा नामक कोणी व्यापारी व्यापार करणारा राहत होता. त्यांनी भगवंताला सत्यनारायणाला नवस केला की हे भगवंता सत्यनारायणा, जर मला मुलगा झाला तर मी मुलाच्या नवसाची पूजा आनंदाने करेन म्हणे. सत्यनारायणाच्या आशीर्वादाने त्या साधुवाण्याला मुलगा व्हायचा तर मुलगी झाली. देवावरची भावभक्ती श्रद्धा सगळी हळूहळू कमी होत चालली. इकडे त्या साधुवाण्याची मुलगी कलेकलेने कलेकलेने वाढू लागली म्हणून त्या मुलीचं नाव कलावती असं ठेवण्यात आलं. कलावती झाली पाच वर्षाची, दहा वर्षाची, पंधरा वर्षाची. साधुवाणी व्यापार करून घरी आला. त्याने बघितलं आपली मुलगी मोठी झाली, लग्नाला योग्य झाली. मुलीच्या थाटामाटामध्ये कन्यादान म्हणजे लग्न करून दिलं. परंतु त्यावेळेस तो सत्यनारायणाची पूजा करण्यास विसरलाय. काही दिवस निघून गेले. साधुवाण्याच्या मनामध्ये विचार आला, आपल्याकडे एवढा पैसा, एवढा धन, एवढा दौलत आहे, पोटी मुलगा नाहीये. मग त्याने जावायला घर जावाई करून घेतलं. मग त्या जावायला घरी कसं ठेवायचं? मग जावायला व्यापार करण्यासाठी चंद्रकेतू नावाच्या राजवाड्यामध्ये व्यापार करण्यासाठी घेऊन जाणार. तितक्यात लीलावतीने साधुवाण्याला हटकले की महाराज, आपण पूर्वी बोललेले सत्यनारायणाची पूजा आपल्यास कधी करायची? बायकोला प्रतिउत्तर दिलं, आत्ताच मुलीचं लग्न झालंय, खर्च भरपूर झाला, खर्च सगळा भरून निघाला, पैशाला पैसा लागला की मी तुझ्या देवाची पूजा करेन. देव रागवले. देव म्हणाले, साधुवाण्या लग्नाची कसर, एक पट काय दसपट पैसा घे, पण तो कसा घे, सगळा चोरीचा पैसा घे. साधुवाणी आपल्या जावायसह चंद्रकेतू नावाच्या राजवाड्यामध्ये व्यापार करण्यासाठी गेला. काही दिवस चांगले गेले. एक दिवस त्या राजाच्या राजवाड्यामध्ये चोरी झाली आणि चोरीचा आळा त्या साधुवाणीवर आला. देवास्ती पाठीमोरा नसते विघ्न येते घरा. त्या साधुवाण्याच्या घरी पण चोरी झाली. साधुवाण्याचे लेकरं बाळ घरोघरी भिक्षा मागू लागले.
एक दिवस असा उजाडला की त्या साधूनाच्या घरामध्ये प्यायला पाणी नव्हतं, खायला अन्न नव्हतं. रात्रीची वेळ होती, कलावतीला भूक लागलेली होती. गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेली, पण तिला कोणीही भिक्षा वाढत नव्हतं. एके ठिकाणी सत्यनारायणाची पूजा सुरू होती, त्या ठिकाणी जाऊन बसली. भगवंताचा प्रसाद ग्रहण केला, पाणी पिली आणि घरी परत आली. त्यावेळेला फार रात्र झाली होती. आईने मुलीला प्रेमाने विचारले की मुली, तू इतक्या रात्रीपर्यंत कोठे होतीस? मुलीने आईला प्रत्युत्तर दिले, आई मी सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या सत्यनारायणाचे व्रत पाहिले. आईच्या लक्षात आलं. आईने हातामध्ये पाणी घेतलं, देवाला संकल्प केला की देवा नारायणा, माझे पती व जावई व्यापाराला म्हणून दुसऱ्या गावाला गेले आहेत, ते अजूनपर्यंत काय घरी परत आले नाहीत. देवा नारायणा, ते जर लवकर घरी परत आले तर मी माझ्या श्रीमंतीला शोभेल अशी तुमची पूजा करेल. देव भावाचा भुकेला, देव भक्तीचा भुकेला, देव तिला तथास्तु म्हणा. आणि ज्या राजाने साधुवाण्याला कारागृहामध्ये बंदिस्त केलं होतं त्या राजा स्वप्नात साक्षात भगवान विष्णू गेले. त्यांनी सांगितले, राजा तुझे दोन वाणी बंदिशाहीत टाकलेस, त्यांना सोडून दे, त्यांचं जे काय धनद्रव्य घेतलं असेल त्यांना तो दुप्पट तिप्पट परत दे. जसं भगवंताने सांगितलं तसं राजाने केलं. राजाने त्यांना दरबारामध्ये बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्हाला दैवयोगाने दुःख भोगावे लागले, तुम्हाला आता भीती नाही, तुम्ही तुमच्या आता घरी परत जा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. साधुवाणी आपल्या गावाकडे जायला निघाला. आनंदाची बातमी आहे कलावती व लीलावतीला दोघींना कळाली. दोघींनी पण सत्यनारायणाची पूजा केली. आईने पूजा केली व मुलीला सांगितले, मुली तू देवाची पूजा कर व आपल्या पतीच्या दर्शनासाठी नदीच्या पात्रावर ये. मुलीला गडबड झाली. मुलीने गेले काय, देवाला हळद पिकली, कुंकू पिकलं, हळदी कुंकाचं ताट घेतलं, धाड दिशेने देवाच्या डोक्याला टाकून दिलं. या निघाली सत्यनारायणाची पूजा केली व प्रसाद टाकून तवा निघाली. तिने भगवंताची पूजा केली खरं, परंतु तिने भगवंताचा सत्यनारायणाचा प्रसाद काही ग्रहण केला नाही. भगवंत रागवले. भगवंत म्हणाले, भगवंत म्हणाले मी तर फक्त एक तुळशीपत्राचा मालक आहे, जर आज जर कलावतीने जर माझा प्रसाद खाल्ला नाही तर कलियुगामध्ये सत्यनारायणाच्या प्रसादाला काही महत्व राहणार नाही. चमत्कार दाखवायला हवा. देवाने काय केलं, ज्या नावेमध्ये कलावतीचा पती बसला होता ती नाव पाण्यामध्ये बुडवली. कलावती नदीवर आली, तिला तिचा पती दिसेना झाला. आक्रोश करून रडू लागली, पडू लागली. शेवटी सती जायला म्हणजे पाण्यामध्ये जीव द्यायला निघाली. तितक्यात आकाशवाणी झाली, अरे कलावती लीलावती, तुमचं तुम्ही करता आणि विनाकारण देवाला दोष देता. साधुवाड्या तुझ्या या मुलीने सत्यनारायणाचा प्रसाद ग्रहण केला नाही म्हणून हा सर्व प्रकार घडून आला. आकाशवाणी ऐकली, घरी गेली, यथासांग भगवंताची पूजा केली, भगवंताचा प्रसाद ग्रहण केला. नदी पात्रावर परत येऊन बघते तर काय, तिचा पती कोरड्याच्या कोरड्या पाण्यावर तरंगू लागला. मग ती म्हणाली, आता लवकर घरी चला, उशीर का करता. या सत्यनारायणाच्या पूजेपासून तो साधुवाणी व जावाई परत धनद्रव्याने संपन्न झाले. सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप अशा मोक्षपदास गेले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सत्यनारायण महाराज की जय. अध्याय पाचवा.
पूर्वी आपल्या पृथ्वीवर एक अंगध्वज नावाचा राजा या नगरीवर राज्य करीत होता. त्या राजाला शिकारीचा फार छंद होता. सकाळी उठला, घोड्यावर बसला, जंगलामध्ये गेला. राजाला समोर हरिण दिसला. राजाने हरणाला बाण मारला, हरिण ठार मारला आणि विश्रांती करायची म्हणून एका वडाच्या झाडाखाली येऊन बसला होता. समोर बाळ गोपाळांनी सत्यनारायणाचं पूजन केलं होतं. बाळ गोपाळ म्हणाले, राजाला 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 प्रसाद देऊन द्या. प्रसाद उचलला, त्या राजापुढे आणून ठेवला. राजाला गर्व चढला. राजा म्हणला, अरे मी या नगरीचा राजा, तुम्ही तर बाळ गोपाळ, तुम्ही तर शेणामातीत खेळणारे, म्हणून तुमच्या हातचा प्रसाद मी ग्रहण करणार नाही. राजाने केलं काय? प्रसादाचा अपमान केला, मुलांना मारहाण केली, घोड्यावर बसला आणि आपल्या राजवाड्याच्या दिशेने जाऊ लागला. काही वेळातच आकाशवाणी झाली, राजा शतपुत्रम धनम नास्ती, राजा तुझे राज्यपुत्र वैभव सगळं नाश पावलंय. राजा घाबरला. राजाच्या लक्षात आलं की आपण सत्यनारायणाचा प्रसादाचा अपमान केलाय म्हणून हा सर्व प्रकार घडून आला. मग त्यांनी आकाशवाणी ऐकली. मग ज्या ठिकाणी बाळ गोपाळांनी पूजा केली होती त्या ठिकाणी राजा गेला, भगवंताची माफी मागितली, बाळ गोपाळांना जवळ घेतलं, बाळ गोपाळांची माफी मागितली, भगवंताचा प्रसाद ग्रहण केला. तर भगवंत प्रसन्न झाले. भगवंत म्हणतात की राजा, अरे तू म्हणशील माझ्या पुढं लहान मोठं महान थोर असं काही चालणार नाही. राजा मी ठेविले अनंत तैसे जिरावे, चित्ती असावी समाधानी. राजा जसं मी ठेवील तसंच राहा. राजानी देवाची माफी मागितली, भगवंताने त्याला तथास्तु असा आशीर्वाद दिला. या सत्यनारायणाच्या पूजेमुळे तो राजा परत धनद्रव्याने संपन्न झाला. सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप अशा मोक्षपदास गेला. म्हणून सर्वांनी सत्यनारायणाचं पूजन करावं. या देवाला कुणी काल म्हणतं, कुणी ईश म्हणतं, कोणी सत्यदेव म्हणतं, तर कोणी सत्यनारायण असं म्हणतं. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करणारा भगवान या कलियुगामध्ये सत्यनारायण व्रतरूपी होईल. जो कोणी सत्यनारायणाची कथा पठन करेल किंवा श्रवण करेल त्यामागील सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन सुख शांती समाधान प्राप्त होईल. तर या ठिकाणी सत्यनारायण कथेतील पाचवा अध्याय संपूर्ण झाला. हरये नमः, हरये नमः. पुंडलिका वरदेव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. अथ मंगलारार्तिक्य दीपम. ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरिः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उजे गोराची कंठी हळगी माळ मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. हरण मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामोणा मूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा दोभरा दीनो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. हरण मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामोणा मूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना करळ दंडावर धुंदत्रेणेना सहस्रा मात्रा वनपाये सुतना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. हरण मात्रे माना स्मरणे मात्रे मान कामोणा मूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी आराधना दे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो वादा संकटने वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी वरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी बाधा तुझ ऐसे नाही सारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता भैलो प्रवाही ते तो भक्ता लागे ते तू दाता लागे भाव दिलवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी वरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निरदाशा देशापासून थोडी दुःखापासून थोडी थोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा हर हर विल्लन झाला पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी हे तारक संजीवनी. जय देवी जय देव. नवनव देवी कराळा ब्रह्मांडी माळा विजयकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर भक्ताजी बाळा ते दुनिया जय निर्मल वाहे तुळतुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळो भावरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पर्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उजळळ श्रीखंड निळा ऐसा शंकर शोभे उम्मा विल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दत्त सागर मंथन वै केले रामाजी अवचित हळहळ जे उठले आसुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर मणिवरधर सुंदर वदनारी पंचानन मन मोहन मनुजन सुखकारी सनकोटी जय बीज वाजे उच्चारी रोळडी नाथांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. आरती सत्यदेवा माझा प्राण विसावा ओ वाळू म्हणू भावे कापूर लावा आरती सत्यदेवा. कपडी साधुवाणी सुवाणीला उद्धरोणी प्रसाद मोळीवाला वारी येला कृपादानी. आरती सत्यदेवा माझा प्राण विसावा ओ वाळू म्हणू भावे शुद्ध कापूर लावा आरती सत्यदेवा. सतगाल भल तुझे ख्याती अति जगी जाजे तुकाराम सुत बोले भला सत्येश्वर माझे. आरती सत्यदेवा माझा प्राण विसावा ओ वाळू म्हणू भावे शुद्ध कापूर लावा आरती सत्यदेवा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. घालील लोटांगण वंदिन चरण डोळ्यान वाहिन रूप तुझे रमी अनंगन आनंद भोजन भावे वाहिन मनीनना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या शरणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृता करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं ब्रह्मनारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण महाराज की जय. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
घरातून पूजा आवरून आता बाहेर निघाली आहे. आशू आहे सोबत, दोघी चालले का कामासाठी. तिथे जाऊन दाखवते काय काम आहे आणि कुठे जाणार आहे. आता पोहोचले गणेश पेठ येथे, आपलं जे दयार आहे पुण्याचं तिथे आज जात आहोत.
मला दोन शो आलेत दहीहंडीचे.
हं.
मला गुरुचा फोन आला आज दुपारी, ते मला म्हटले की असं असं आहे, नियोजन करायचे, तर तुम्ही सगळ्यांची टीम, तुम्हाला त्यात उभं राहायचंय आणि आपल्या अं, संस्थेतर्फे आपण करतोय, मंगलपूर चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडर आपण ते करतोय.
हं, हं. हो.
मग मी ते शो माझे होल्ड ठेवले. आता मी शो होल्ड करू शकते, आता माझे गुरु आहेत म्हणलं तर मला ऐकलं पाहिजे, <clears throat> पण बाकीच्या नाही ऐकू शकणार ना.
हो, हो.
आज तुम्ही टाइम बघा, आज तारीख आहे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, आपल्याकडे मोजून चार दिवस आहे.
अकरा. चार दिवस आहे.
चार दिवसातले पण बरेचसे ट्रान्स दिवसभर बेगिंग करतात. ठीक आहे, दिवसभर बेगिंग करून ते इव्हिनिंगला येतात आणि त्यानंतर जेव्हा कमी होतील तेव्हा ते खाणार.
बरोबर.
मग त्यांना त्या गोष्टी त्यांना पण भेटल्या पाहिजे ना.
नऊ वाजलेले आहेत, आम्ही आता तिकडून निघालेलो आहोत आणि आता जाऊयात आपण पुढे. संगीताचा आज वाढदिवस आहे, तर आपण इथे केक कटिंग करत आहोत.